शिवसेनेमध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होताना दिसत आहे खूप काळाने मी इथे आलो त्यांनी तर मुख्यमंत्र्यांना मिठी मारलेली आहे जर हा सन्मान आणि तोडगा निघाला असेल तर ठीक आहे या निर्णयांनी जर मनोज जरांगे समाधानी असतील तर आम्हाला काही बोलायचं नाही कोणाचा बॉस सागर बंगल्यावरती असतो कोणाचा बॉस पिकिस्तानमध्ये असतो अशी भाषा राज्यामध्ये कोणी करत नाही यावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावर भाष्य करावं गृहमंत्र्यांनी पुढे येऊन सांगायला पाहिजे या समाजात सामाजिक स्थिती बिघडवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि हे चुकीचं आहे सोहळ्याच्या दिवशी कोणी दंगली करत असतील तर हा प्रभू श्रीरामांच्या विचारांचा पराभव आहे तुम्ही मत तुम्ही केलेल्या कामावर मागा प्रभू श्रीरामाच्या नावावर किंवा देवाच्या नावावर भीक भिकारी सुद्धा मागतात कोणाचं काही काढून देऊ नका ज्या प्रकारे मुख्यमंत्र्यांनी काल गुलाल उधळला त्याने दुसरा समाज अस्वस्थ आहे कॅबिनेट मधील या विषयावर दहा तोंडांनी आहेत सरकारमध्ये एक वाक्यता एक मत नाही मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या भूमिकेच्या विरुद्ध मंत्री जेव्हा भूमिका मांडतायत म्हणजे एक वाक्यता नाही महाराष्ट्राची सामाजिक स्थिती बिघडवून निवडणूक लढवणार असताल हे चुकीचं कुठलाही समाज एकमेकांच्या अंगावर जाऊ नये हा महाराष्ट्र एकसंध राहावा हीच आमच्यापेक्षा नितीश निती कुमार यांचा हा खेळ नेहमीच चालू असतो त्यांचं मानसिक स्वास्थ्य ठीक गे हो नाही गेल्या काही दिवसांपासून ते आजारी आहेत काय काय होईल नाही हा संभ्रम थोडा लोकांमध्ये आमच्या निर्माण झाला ज्या पद्धतीने अनिल भाई भाईयांचा तेव्हा विधानसभेत पराभव झाला तो सुद्धा धक्कादायक होता तो का आणि कसा घडवण्यात आला हे सगळ्यांना माहिती आहे पण इथे जेव्हा आलं तेव्हा मला एक सगळ्यात आधी जे लक्षात आलं ते म्हणजे शिवसेना किंवा राजकीय पक्ष नाही तर या नगरमधले संपूर्ण राजकीय आणि सामाजिक व्यवस्थाच बिघडली इथे गुंडांचं राज्य सुरू आहे या नगरमध्ये गुंडांचं राज्य सुरू आहे झुंडशाही गुंडशाही हीच लोकशाही आणि त्यासाठीच बहुधा हे गुंड हे सरकार पक्षात सामील झाले आमदार असतील कोणी असतील त्यांचे पोशिंदे असतील इतक्या विचित्र प्रकरणांची फाईल फाईली माझ्यासमोर पडल्या येऊन दोन दिवसात काल रात्रीपासून बिहार मधला हा एखादा भाग आहे का असं मला वाटलं नगर आमच्या मुंबईमध्ये कधी काही दाऊद इब्राहिम नावाचा एक गुंड होता तो नंतर पळून गेला छोटा शकील नावाचा एक गुंड होता तोही पळून गेला असे अनेक गुंड मुंबईमध्ये आम्ही पाहिले त्याच्याशी के संघर्ष केला शिवसेनेनं आणि पळून आम्हाला घाबरूनच गेले सगळे गुंडनंतर ते मुंबईमध्ये जमिनी बळकावणं बरं का मुंबईमध्ये जमिनी बळकावायच्या मोठ्या मोठ्या जबरदस्तीनं तिथे जाऊन आपला ताबा सांगायचा ताबा आणि मी ते ताबेगिरी हा शब्द इथे ऐकला खूप वर्षांनी ताबा घ्यायचा ताबा आमच्या मुंबईमध्ये हे दाऊद त्याच्या गँग सगळ्या उंडांचा गँग ह्या जमिनी माफिया ही माफियागिरी त्या पद्धतीची दाऊद इब्राहिम छोटा शकील अबू सालेम अन्य काही टायगर मेमन अशा पद्धतीची खंडण्या जमिनी बळकावणं दहशत हे नगरसारख्या शहरामध्ये व्हावं लोक दहशतीखाली जगावेत लोकांना इथे कामधंदा व्यापार करायची भीती वाटावी आणि हे शहर सोडून बाहेर जावं ही या राज्यातल्या एका प्रमुख शहराची एकेकाळी या शहराला प्रतिष्ठा होती ती स्थिती इथे एखाद्या राजकीय पक्षामुळे आणि त्यांच्या आमदारांमुळे असेल तर मला असं वाटतं या महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री आहे की नाही आणि गृहमंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा ह्यांचे कोणी पोशिंदे असतील तर ते काय करत आहेत ते इकडला जो चावेगिरीचा पैसा आहे तो तिथपर्यंत जातो आहे का यांना कोण पाठीशी घालताय इकडले खासदार इकडले महसूल मंत्री या भागातले इतर जे कोणी प्रमुख लोक आहेत त्यांचं लक्ष आहे की नाही लोकांनी या दहशतीखाली किती काळ जगायचं किती खून झाले इथे या भागात किंवा या जिल्ह्यामध्ये पहा ना तुम्ही कालच एका वकील दाम्पत्याचा खून झाला अपहरण करून हे सगळ्या आसपासच्या गोष्टी घडत आहेत आणि ह्या खंडणीसाठी आणि ह्या देवस्थानाच्या जमिनी लुटल्या गेल्या शैक्षणिक भूखंड लुटले गेले देवस्थानाच्या जमिनी तरी सोडा तुम्ही एका बाजूला राम मंदिराचं मार्केटिंग करताय राम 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 करताय आणि ते देवस्थानाच्या जमिनीकडल्या आमदार आणि त्यांचे लोक लुटत आहेत शैक्षणिक भूखंड लुटत आहेत शिवसेनेच्या नगरसेवकांची कामं रोखली जातात हे आयुक्त जा जे आहेत तिकडे कोणी त्यांना मी सांगू इच्छितो ठीक आहे आम्ही असं ठरवलं आहे की ही गुंडगिरी आणि ही झुंडशाही अनिल भैया राठोड असते ते दे त्यांनी नक्कीच इथे टक्कर दिली असेल त्यांनी आतापर्यंत दिली आहे पण मी शिवसैनिकांना सांगितलं आहे मग अशी माझी प्रमुख अनिल शिंदे यांच्याशी चर्चा झाली या विषयावर काँग्रेसचे इकडले प्रमुख पदाधिकारी मला भेटले राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी भेटले इकडल्या पोलिसांना गृहमंत्र्यांना माझं आव्हान आहे ही गुंडगिरी आणि ही जी काय ताबेगिरी म्हणतात ना तुम्ही काय आहे ताबा मारी त्या ताबामारीवर कशी छापामारी करायची आम्हाला माहिती <coughs> शिवसेना महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या तेवीस जागा लढणार पुढे बोला नितीश कुमारांनी नगरमधले शिर्डी तर नक्कीच आहे त्या भागातले जर काँग्रेसने आम्हाला ही लढण्याची संधी दिली ही जागा ती लढू आम्ही आमच्याकडे उत्तम उमेदवार आहेत अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये आम्हाला उमेदवारांची वानवा नाही जर काँग्रेसनी सांगितलं ही जागा राष्ट्रवादीकडे आहे जर त्यांनी आम्हाला सांगितलं की जागा शिवसेना लढेल का आम्ही त्यांना ताबडतोब हो सांगू जागा डिक्लेअर करता अर्थ जागा वाटत फायनल झाले जागा वाटत पूर्ण फायनल झालं काँग्रेस किती आहे राष्ट्रवादी किती आहे बघा ते मी तुम्हाला शिवसेनेचा आकडा सांगितला जो गेली तीस वर्षापासून आम्ही जो लढतो साधारण तेवढाच तेवढा त्या ते आसपास जागा आम्ही लढू नितीश कुमारांनी आता राजीनामा दिला आताची नवीन लेटेस्ट बातमी हो मुख्यमंत्री देऊ त्यांना त्यात नवीन काय आहे त्यांचा छंद आहे तो त्याच्यामुळे त्यांच्या छंदा चाड आम्ही येत नाही ज्येष्ठ पत्रकार आहात आमच्या सर्वांचे आदर्श आहात गेल्या पाच सहा वर्षापासून एकूणच राजकारणातले जे काही ते राजकारण कोणाला बोलण्याला धर्मन राहिले नाही आहे कोणाच्या वागण्याला धर्मन राहिले एक पत्रकार म्हणून तुम्ही कसं पाहता याकडे त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्राची ही परंपरा कधीच नव्हती महाराष्ट्र या देशातलं राजकारणाच्या दृष्टीनं सगळ्यात सुसंस्कृत राज्य होतं राजकारण आणि प्रशासनामध्ये महाराष्ट्राला प्रतिष्ठा देशात लाभली होती पण दिल्लीमधल्या राज्यकर्त्यांनी महाराष्ट्राला बदनाम करण्याचा प्रयत्न चालवला <coughs> राष्ट्रीय स्तरावर त्याचं चित्र आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये इतका कमालीचा द्वेष आणि आकस एकमेकाविरुद्ध राजकारणात कधीच नव्हता राजकीय मतभेदा पलीकडे आम्ही नाती टिकून ठेवली होती पण आज भारतीय जनता पक्षाचं राजकारण इतकं घसरलेलं आहे दिल्लीतून आणि महाराष्ट्रातून की राजकीय विरोधक हा दुश्मन आहे शत्रू आहे आणि त्याला कुटुंबा सह खतम <coughs> केलं पाहिजे अशा पद्धतीचं वातावरण या राज्यात दुर्दैवाने निर्माण झालं आहे आम्ही बाळासाहेब ठाकरे असतील माननीय शरद पवार असतील विलासराव देशमुख असतील वसंतदादा पाटील वसंतराव नाईक बरं का यशवंतराव चव्हाण बॅरिस्टर अंतुले असे अनेक राज्य करते पाहिजे पण इतकं खालच्या स्तरावर द्वेष सूड बदला अशा प्रकारचं राजकारण हे गेल्या पाच सहा वर्षात महाराष्ट्रात जे दिसत आहे हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला प्रतिष्ठेला काळीमाफ नितीश कुमार राजीनामा दिला सुपूर्द त्यांना अधूनमधून विस्मरणाचा झटका येतो माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा वैद्यकीय अहवाल असा आहे की त्यांची पंच्याहत्तर टक्के मेमरी ही लॉस झालेली आहे हे मी सत्य सांगतो आहे ते आजारी आहेत आणि मानसिकदृष्ट्या जास्त आजारी आहे आणि त्यांना अधूनमधून विस्मरण होतं त्यांची स्मृती परत आली की ते परत इंडियामध्ये गेले